ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून 3-4 वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, IBS, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
हळदली उठणारी आंघोळीला मळे बिळे काढली पाहिजे ना, पाट उठून असं वावळलं पाहिजे ना, अशी वावळायची मला निरंजन लावून नाम लावायचं.
त्याला सुद्धा तेल लागतं. पहिल्यांदा तेल आणा दुकानातनं, मग वळत बसते दिवसभर.
निरंजनला तेल नाही?
मग
एक काम कर, 2 डबे ना तेलाचं, 4 ली स्वयंपाकाला 2 आणि वावळाय ना निरंजन तेल वाटायला 2 डबा.
रात्रीच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा फोन मला आलता, रामभाऊ हॅपी दिवाळी. मला don't worry same to you.
म्हणजे अमेरिकेमध्ये तुमची किंमत. रामभाऊ हा आहे बलभीम पाटील, अख्ख्या गावाला बर्फीन पेड वाटील. एवढी हिंमत म्हणून ह्या गावात माझी आहे किंमत. आलं का लक्षात?
नका वाटू.
लागलाय बड्या बड्या गप्पा मारायला.
तुम्ही कोणाला नका वाटू, तुमचं तुम्ही जीवाला खा.
किराणा जर झाला ना गोळा, 5 किलो जर एखाद्याने शेंगदाणे घेतलं ना तर त्यातलं 2 किलो घरात ठेवणारी माणसं आहेत तुझ्यावर.
कुणाला बोलताय?
अरे गाना अहो ऐका माझं चेअरमन.
काय ऐका अध्यक्ष? हा प्रत्येक वेळेस ती गांजर येत आहे ते बिंडकुळी गदा फुगतोय बघतोय सारखं, काय त्याचा उपयोग आहे?
अध्यक्ष हो का, सत्ता आमच्याकडे म्हटल्यानंतर फक्त पेन आणि एवढाच कागद लागेल.
हा
आयुष्यभर सडायला लावेल ह्यांना.
माझे पैसे द्यायचेत का नाही तुम्हाला सांगा? माझ्याकडे
वहिनी आम्ही बघतो ना.
नाही नाही देत, नाही नाही देत,
नाही देत.
कांबळेश्वर मधल्या सगळ्या मजुरांना आता सांगून ठेवतोय, रामभाऊ पाटील आणि सुभाषराव पैसे बोलावते, त्यांना कुणी कामाला जाऊ नका.
अगं सगळं लिहिलंय का मी? तू सांगितलं म्हणल्यावर लिहिणार नाही का मी?
नाही तर तो माणूस आहे ना तमाशा करल त्या दुकानात, काही वस्तू राहिली.
फक्त काय केलं यादीत आहे ना, फटाकडेच काय लिहिलं नाही बाबा.
का?
अगं हे माणूस काय शहाणा आहे वय, हातात बॉम्ब धरतय आणि असं वाजवतय, पेटावतय, वाजवतय.
भाजलं बिजलं तर नको बाबा.
तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो. तुमच्या जावायचं ना आमचं वैर मिटलं बरं का आज. म्हणजे कसं आहे, आता त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही त्यांना मदत करू लागणार आहे.
नाही मिटलं म्हणजे काय, राजकारण राजकारणाच्या जाग्यावर हे आम्ही सांगितलं म्हणलं नको.
आज मला सांगा, तिथं भयंकर पूर परिस्थिती निर्माण झाली, होत्याचं नव्हतं झालं. आज वेळ तिथल्या शेतकऱ्यांच्या वरती, तिथल्या लोकांच्या वरती, उद्या आपल्याकडे जर ती वेळ आली तर तीच लोक आपल्या मदतीला धावून येणार.
अगदी लहान लहान लेकरांची दप्तर बी गेले तो वाहून. लय बेकार परिस्थिती झाली.